नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मला सुचलेल्या ओळींमध्ये माझी कविता स्वरचित आहे आणि ती मुक्तछंदातली आहे. धूम्रपान धुराची नशा आणि तसाच विचार करायला लावणाराही आहे. धूम्रपानामुळे कोणते फायदे होतात, तोटे होतात हे सगळ्यांना आजकाल काही नवीन नाही आहे, तरीसुद्धा हा विषय खूप गांभीर्याने घेण्यासारखा आहे आणि याच विषयावर माझी स्वरचित कविता आहे धूम्रपान धुराची नशा. ऐका आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय लिहायला अजिबात विसरू नका. आवडली तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग नवीन कविता बघूया आपण, धूम्रपान धुराची नशा. संगतीचा मोह सारा, संगतीचा मोह सारा, आणि प्रभावही तितकाच, आणि प्रभावही तितकाच. इतका कसा होतो, इतका कसा होतो तुझ्यावर माणसा, इतका कसा होतो तुझ्यावर माणसा. जन्मदात्यांचे संस्कार, जन्मदात्यांचे संस्कार कसे विसरतोस तू, जन्मदात्यांचे संस्कार कसे विसरतोस तू. कौटुंबिक जबाबदारीचे भान, कौटुंबिक जबाबदारीचे भान, पत्नी मुलांचे संगोपन, पत्नी मुलांचे संगोपन, कसा विसर पडतो तुला माणसा, कसा विसर पडतो तुला माणसा. इतकी कशी भुरळ पडते, इतकी कशी भुरळ पडते व्यसनाच्या दुनियेतली, इतकी कशी भुरळ पडते व्यसनाच्या दुनियेतली. बरं सगळं तुला माहीत असतं, बरं सगळं तुला माहीत असतं. धूम्रपान करी आयुष्य लहान, आर्थिक चटके, कौटुंबिक कलह, शारीरिक नुकसान, तरी तुला कोणती अशी भुरळ पडते त्या धुराच्या नशेत. वेळीच सावर स्वतःला, वेळीच सावर स्वतःला, स्वमतांवर ठाम राहा, स्वमतांवर ठाम राहा. आंतरिक जागृतीने भानावर ये, आंतरिक जागृतीने भानावर ये. आयुष्य खूप सुंदर आहे, जगता यावे माणसा, जगता यावे माणसा. निरोगी राहून सत्कर्म सद्बुद्धी कर्तव्यात राहून आनंद जीवनाचा लुटता यावा माणसा. निरोगी राहून सत्कर्म सद्बुद्धी कर्तव्यात राहून आनंद जीवनाचा लुटता यावा माणसा. कोणत्या गोष्टीस महत्त्व, कोणत्या गोष्टीस महत्त्व किती द्यावे याची जाण असावी तुला माणसा. कोणत्या गोष्टीस महत्त्व किती द्यावे याची जाण असावी तुला माणसा. लोकांना तुझी मजा बघून तुला नशेच्या धुरात सोडून द्यायचं असतं.
पण तू मात्र तुझं जगणं, हसणं, आनंद, सत्कर्म, नाती, कर्तृत्व सोडून देऊन वाईट प्रोत्साहन देणाऱ्या संगतीला जवळ करून स्वतःचं आयुष्य, तुझा संसार, तुझा आनंद, कर्तव्य धुराच्या नशेत सोडून देऊ नको माणसा, सोडून देऊ नको माणसा, जागा हो माणसा, जागा हो. हो की नाही? बघा कसं आहे, कधी कधी काय होतं माणसाच्या आयुष्यामध्ये, संगत खरं तर खूप चांगली पाहिजे आणि संगतीचा प्रभाव खूप माणसाच्या आयुष्यावर पडत असतो. किंवा एखादं काहीतरी आयुष्यात घटना घडली की लगेच आपण एखाद्या व्यसनाच्या आहारी जाणं. संगतीचा मोह सारा प्रभावही तितकाच, संगतीचा मोह सारा प्रभावही तितकाच, म्हणजे संगतीतून खूप गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात आणि तितकाच तितकाच आपल्यावर, आपल्या मनावर तितकाच प्रभावही पडत असतो. आणि आपण एखादी व्यक्ती जे काही करत असते तसंच आपण करायला पाहिजे असं कुठं लिहिलेलं आहे किंवा असं कोणी सांगितलेलं आहे, असं काहीही नाही. आपण आपल्या स्वतःच्या इच्छेने स्वतः स्वतःचं कार्य, स्वतःचा छंद, स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवून, स्वतःची मतं, स्वतःचे संस्कार, स्वतःचं जे काही अस्तित्व आहे तर त्याला धक्का लागू देता कामा नये कुणाच्याही संगतीनं किंवा कोणाच्याही प्रभावानं. इतकं मात्र तुम्हाला जपलं पाहिजे स्वतःला. आणि जन्मदात्याचे संस्कार का विसरायचे आपण, कशासाठी विसरायचे? कौटुंबिक जबाबदारी असते एखाद्या व्यक्तीवर, संसारिक व्यक्तीवर किंवा जबाबदारी असते, पत्नी, मुलं असतात, आई वडील असतात. स्वतःचं कर्तृत्व विसरून एखाद्या संगतीच्या एखादी वाईट संगत लावून घेणं किंवा व्यसनाच्या आहारी जाणं पूर्णपणे चुकीचं आहे. आणि हा विसर कसा पडतो, कसा पडतो हा विसर माणसाला, आणि त्या नशेमध्ये, त्या धुरामध्ये कसा काय माणूस सापडतो काहीच कळत नाही आहे. बरं, सगळं माहीत असतं बरं का माणसं, आता हल्ली कोणीही सगळे ज्ञानी झालेले आहेत, सगळ्यांना सगळं माहिती आहे, प्रत्येक गोष्टीची माहिती आता सगळ्यांच्या समोर आहे आणि सगळ्यांना सगळं माहिती असतं की कशामुळे काय होणार आहे, कशामुळे काय होणार आहे, हे सगळं माहीत असूनही आपण असं व्यसनाच्या आहारी जाणं, धूम्रपान करणं पूर्णपणे चुकीचं आहे.
आणि त्यामुळे आपलं स्वतःचं शारीरिक नुकसान होणार आहे, संसारिक कौटुंबिक नुकसान होणार आहे, नात्यांमध्ये दुरावा येणार आहे आणि आपलं अत्यंत नुकसान होणार आहे, आपलं जीवन बर्बाद होणार आहे ह्या सगळ्यामध्ये. तरीसुद्धा आर्थिक चटके बसणार आहेत आपल्याला, हे सुद्धा माहिती असतं. शारीरिक नुकसान तर पूर्णपणे होणारच आहे, हे सगळं माहिती असतं, पण तरीसुद्धा संगतीच्या नादाला लागून एखाद्याची कसं काय म्हणजे भुरळ इतकी कशी पडू शकते, एखादा किती वाहवत जाऊ शकतो दुसऱ्या माणसाच्या संगतीमध्ये आणि त्या व्यसनाला आपलं बनवून ठेवतो, त्या धुराच्या नशेत इतका वाहत जातो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. स्वमतावर ठाम राहा. कधीही काहीही कोणतंही संकट येऊ द्या, कोणताही प्रसंग असू द्या, कितीही दुःख असू द्या, पण स्वतः स्वतःच्या संस्कारावर, स्वतःच्या तत्वांवर, सत्कर्मावर, कर्तृत्वावर विश्वास ठेवा आणि आंतरिक जागृतीनं भानावर यायचं. स्वतःला आतमध्ये विचारा, तो खूप चांगला मित्र आहे खरं तर आपला आंतरिक मित्र, आत्मा हा खूप सुंदर मित्र आहे आपला. तो सगळं मार्गदर्शन आपल्याला करत असतो. फक्त विश्वास ठेवायला पाहिजे, त्याचा आवाज ऐकायला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. निरोगी राहता यायला पाहिजे. आयुष्य तसं खूप सुंदर आहे, पण ते आपण सुंदर बनवायचं असतं. मग ते सुंदर कसं बनवायचं? चांगलं बोलून, चांगलं वागून, माणुसकी जपून, आपुलकीनं राहून, कर्तव्यात राहून, जबाबदारी ची जाणीव आपल्याला असली पाहिजे आणि ती जबाबदारी ही पेलता यायला पाहिजे, जबाबदारी स्वीकारता यायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीत आपण निरोगी राहून, सत्कर्म करून, सद्बुद्धीनं वागून, कर्तव्यात राहून, आनंदी राहून, चांगलं वागून, चांगलं बोलून, आनंदानं, आपुलकीनं स्वीकार करून सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या जीवनाचा आनंद लुटता यायला पाहिजे. असं हे सुंदर जीवन आपल्याला स्वतःला घडवायचं असतं आणि स्वतःच ते दुसऱ्यांनाही आपला स्वतःचा आनंद देता आला पाहिजे. हे सगळं जीवन सुंदर आपण स्वतःच करायचं आहे आणि कुठल्या गोष्टीला आपण किती महत्त्व द्यायचं हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे, त्याची जाण असली पाहिजे आपल्याला. लोक लोक काय करतात, फक्त मजा बघत राहतात आणि गोड बोलतात, मजा बघत राहतात. ह्याचं वाईट झाले ना, होऊ दे, अजून जरा चांगलं काहीतरी व्यसनाच्या आहारी जाऊ दे, असं तसं. चांगले लोक चांगली चांगला सल्ला देतात, पण सगळेच चांगले नसतात.
काही ठराविक लोक हितचिंतक असतात, शुभचिंतक असतात आणि ते माणसाला ओळखता आलं पाहिजे. माणूससुद्धा ओळखता आला पाहिजे बरं का, कसा आपल्याशी बोलतोय, कसा वागतोय किंवा काय आपल्या आपल्याला कुठे हा गुंतवत तर नाही आहे ना कुठल्या गोष्टीमध्ये, सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. तो रोजच्या रोज झाला पाहिजे तर आपल्याला माणूस ओळखता येईल समोरचा आपल्याशी कसा वागतोय. आणि लोकांना फक्त मजा बघायची असते, त्या माणसाला धुराच्या नशेत सोडून द्यायचं असतं. तो आपला कामाला लावतो त्याला आणि हां जाऊ दे. पण काही लोक अशीही असतात की व्यसनापासून चांगला सल्ला देऊन बाबा तुझं चांगलं भलं कशामध्ये आहे ते सांगणारीही लोक आपल्याला त्यावेळी ओळखता आली पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे सगळ्यात जास्त. आणि तुझं जगणं, तुझं हसणं, तुझा आनंद, तुझं सत्कर्म, नाती, कर्तृत्व सोडून देऊन वाईट संगतीला प्रोत्साहन देणाऱ्या माणसाच्या नादाला आपण लागायचं नाही कधीच. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की समोरचा माणूस आपल्याला कसा बोलत आहे, काय बोलत आहे, तो आपल्या हिताचं बोलतोय का, ह्या सगळ्या गोष्टींची ओळख आपल्याला पटली पाहिजे. आणि ते आपल्या आंतरिक आत्म्याला माहिती असतं चांगलं, तर त्याला विचारायला हवं. आणि शांत त्यासाठी आपल्याला शांततेत बसलं पाहिजे. तर आपल्याला स्वतःची एकदा ओळख झाली की दुसरी माणसं आपोआप ओळखायला येतात. आणि हा जो आनंद आहे जीवनातला, सुंदर आनंद आहे, निरोगी कसं राहायचं, कर्तव्यात कसं राहायचं, जबाबदारी कशी पेलायची, ही सगळी एक ताकद आहे, शक्ती आहे, सकारात्मक ऊर्जा आहे ती. आणि ती जर आपल्याकडं असेल ना सगळ्या बाबतीतली, तर मात्र कुठलीच वाईट आणि दुष्ट शक्ती तुम्हाला कधीही भुरळ पाडू शकणार नाही. आणि अशी भुरळ पाडणारी जी लोकं असतात त्यांना ओळखा. नशेच्या आहारी जाऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. शरीर खूप सुंदर आहे. शरीर ही परमेश्वरानं दिलेली एक सुंदर देणगी आहे. तर ती देणगी कशी जपायची, त्या सुंदर पवित्र शरीराला ज्यामध्ये परमेश्वराचा आत्मा आपल्या शरीरामध्ये विराजमान झालेला असतो, हृदयात परमात्मा विराजमान झालेला असतो, त्याला आपण ओळखायला पाहिजे. त्या शरीररूपी पवित्र मंदिराला पवित्र कसं बनवायचं, सुंदर कसं बनवायचं आणि जास्तीत जास्त सकारात्मक कसं ठेवायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून माणसांनाही ओळखायला पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. आणि भुरळ पाडणारी लोकं आपल्याला कोणत्या दिशेला घेऊन जात आहेत हेही ओळखता आलं पाहिजे. आपण व्यसनांपासून चार हात लांबच राहिलं पाहिजे, तर आरोग्याचं रक्षण होईल, शरीरी शरीराचं रक्षण होईल. शरीर निरोगी आणि पवित्र, सुंदर, निर्मळ राहण्यासाठी, मंदिरासारखं पवित्र राहण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे, तर आपल्याला परमात्म्याची ओळख अगदी सहजपणे होऊ शकते. आणि हे सुंदर जीवन परमेश्वरानं दिलेलं आहे, एक सुंदर शरीर दिलेलं आहे, आत्मा दिलेला आहे, सगळं काही परमेश्वराने इतकं सुंदर दिलेलं आहे. त्यात आपल्याला कसं जगायचं, शहाणपणानं चांगल्या गोष्टी कशा करायच्या, हे हिताचं काय, कल्याणाचं काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत. आपलं हित, दुसऱ्याचं हित, आपलं कल्याण, स्वतःचं कल्याण, दुसऱ्याचं कल्याण हेही समजायला पाहिजे. आणि आपलं जगणं पूर्णपणे आनंदी बनवा बनवण्यासाठी आपणच स्वतः जबाबदार असतो ह्या सगळ्या गोष्टीसाठी. दुसऱ्याच्या संपर्कात येऊन आपण एखाद्या वाईट दुर्बुद्धी असणाऱ्या वाईट संगतीला न लागता, व्यसनाच्या आहारी न जाता आपलं स्वतःचं जीवन कसं सुंदर होईल, कसं पवित्र राहील आपलं सगळ्या गोष्टी आणि सुंदर कशा बनवता येतील, निर्मळ कशा बनवता येतील, शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला कसं सौंदर्य आपलं जपता येईल, शारीरिक, आर्थिक, मानसिक सगळ्या दृष्टीनं आपल्याला कसं जीवन जगता येईल, ह्या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे विचार करा आणि व्यसन करू नका, धूम्रपान करू नका, कुठल्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका. एक अनमोल सल्ला स्वीकार करा. नमस्कार. तुम्हाला कविता आणि कवितेचा आशय कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. जर कविता आवडली, आशय आवडला कवितेचा तुम्हाला, तर लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. नमस्कार.